तर कशा आहात मग मंडळी, परत एकदा घेऊन आलोय नवीन गेम प्ले. आज आपण खेळणार आहोत डेज गॉन. तर बघूया डेज गॉनमध्ये काय काय पाहायला भेटतं ते, नवीन ग्राफिक्स ते, आणखी झॉम्बी टाईपच आहे थोडा. झॉम्बी ते सगळं व्हायरस पसरलं आहे सिटीमध्ये. आपल्याला या पोरीला देखील वाचवायचं आहे, म्हणजे या मुलाची गर्लफ्रेंड, त्याचं नाव नाही माहिती यार नेमकं काय मला, ब्राउझर काहीतरी नाव आहे वाटतं त्याचं.
She's burning up. Uh, nicked her kidney or something. She's
Kid, this
तिला आपल्याला पोचवायचं आहे. वर एक स्लॅबवर हेलिकॉप्टर आहे, त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहे, ती वाचू शकते.
Goddamn knife.
बघू पुढं काय होतं ते कळेलच तुम्हाला पण. चला आता हिला घेऊन जाऊ यार.
Another mob.
झॉम्बी तर खूप दिसत आहे यार, Virus सगळीकडेच
One B unit come through.
Get to the roof.
पसरलं वाटतं.
Flag down one of those choppers.
All right.
Wait, we need help.
चला आता आपण कुठं आलो?
She's been wounded.
हां पोचलो आपण वाटतं.
What's wrong with her?
हे नेव्हीवाले का कोणते यार, एअरफोर्सवाले वाटतं.
Well, she's not. Whatever the hell's going on out there, she's missing.
I can't take it anymore.
हां नॅशनल काय यार, National security force आहे वाटतं हे.
Okay, listen, O'Brien. Get her to a hospital. She's going to die.
There are no more hospitals.
नाही नाही, नॅशनल एमर्जन्सी नाव आहे त्यांच्या हेलिकॉप्टरवर.
Hospitals, you got uh, doctors, you got triage, you got a MASH unit.
चला आता घेऊन जाऊ आपण.
Oh, look, I'm just a grad student, okay? I, I got volunteers with it.
अरे तो तर घेऊन जायला नाही म्हणतो हा Doctor,
I'm not supposed to be out here.
Brian.
Direct gun दाखवले ना. ब्रेन नाव आहे याचं, ब्रेन.
Okay. Shit. Uh, I've only got room for two of you, okay? Two.
ब्रेनने direct गनच लावली त्याच्या डोक्यावर.
You're overweight, okay?
Two of... What are you...
I can only take two of you, two.
आता तयार झाला घेऊन जायला, दोन जणांनाच घेऊन जाऊ शकतो असं म्हणतोय तो.
Come on, help me, come on.
म्हणजे वेट वेट कॅपॅसिटी तेवढीच असू शकते म्हणून म्हणत असेल, दोनच जण घेऊन जाऊ शकतो असं म्हणतोय तो.
Okay. You're gonna be all right.
I got her.
बघू यार, आपण आपल्या मित्राला पण नाही सोडू शकत, त्याच्यासोबतच थांबू आपण.
Okay, Boozer, let's go. We gotta get on that.
Hold on, hold on.
तो म्हणतोय तू जाय,
We gotta get on that chopper.
I heard what he said.
मी नाही येत, तू जाय.
There's only room for two on that chopper.
म्हणजे एकच जण जाऊ शकतं दोघांमधून आपल्या.
Go with her.
बघू यार काय करावं मला पण कळत नाही, जायचं का नाही.
I've been through worse shit than this before.
त्याला तर खूप लागलं यार, त्याला सोडून पण जाऊ नाही वाटत यार, मित्र आहे आपला शेवट तो.
Yeah, we have.
चला जाऊ द्या, जाऊ आपण.
Where are you going?
What?
Where? Where?
त्याला विचारून घेऊ पहिले कुठं चाललाय.
Refugee camp, west of Creek Jack.
आपण आपल्या मित्रासोबतच थांबू.
Boozer is never gonna make it without me.
हा तिला सांगतोय की तो माझ्याशिवाय जगू नाही शकत. हातातली अंगठी दिली वाटतं काढून, अंगठी पण एकदमच वेगळी यार. हातली अंगठी देऊन दिली तिला.
You coming?
तो म्हणतो हे मला परत पाहिजे, म्हणजे तू जिवंत राह असं म्हणतोय तो. काळजी घे स्वतःची.
No.
ती नाही म्हणते यार, इथून वेगळे होता वाटतं हे दोघं.
Deke!
त्याचा मित्र देखील म्हणतोय तू काबर नाही गेला, हे चांगलं नाही केलं तू म्हणून. आणि यार मित्राला सोडून नाही जाऊ शकत ना आपण. आता दोघं सोबत राहून दोघं सोबत फिरू आणि नंतर जाऊ आपण. चला, डेज गॉन नाव आहे गेमचं, स्क्रीनवर पण तेच दाखवलं गेलं. पुरे झाडं तेच दिसत आहे सिटीत, असं वाटतं मला कोणीच नसेल. बघू आता मग कुठं लोक आलोय. अख्खी सिटी खाली झाली यार, कोणीच दिसत नाही सिटीत. तर तर गाड्या बघा पोलिसांच्या सगळ्या फुटलेल्या गाड्या, ते हे बावलं बॅग, हे दोन जण यार आपणच आहे. पण बाईक खतरनाक दिसते यार, आवाज पण बघा बाईकचा, तिचे tyre wear off roading type दिसते पूर्ण. bike
We lost him.
He can't be far.
जबर बनवली यार यांनी, खतरनाक बाईक आहे यांच्याकडे.
Wait, hold on. Cut your engine.
हे कोण पडलं यार, हे कोणीतरी पोरगे यार, जाऊन विचारू नेमकं काय झालंय.
Shit, she's alive. Alvarez.
तिला झॉम्बीने मारलंय काय, विचारू आपण तिला.
Alvarez. What happened here? I mean, who did this? Was it...
काय म्हणते बघू आता, बोलते ती.
Was it Rippers?
अरे तिथं म्हणते मला झॉम्बीने मारलं, लिओन म्हणून कोणीतरी वाटतं. हा लिओन कोण आहे यार, लिओनने मारलंय तिला. लिओन लोकांना कावर मारतो यार, लुटतोय वाटतं, लुटमार चालू वाटतं त्याची. कारण की सिटीत कोणीच नाही आहे ना पोलीस ना लोक आहे. जे काही उरले त्यांच्यावर पण हे गुंडा टाईप लोक आहे ना,
Come on.
ते त्रास देतात. तो लिओन जो पुढं आहे ना तो लिओन आहे वाटतं, त्याला आपल्याला पकडायचं आहे. तो लईच जोरात पळतो यार. हे काय फेकतो यार मध्येच, त्या आगीचा काहीतरी फेकू राहिला यार, आपल्याला त्याच्यापासून पण वाचायचं आहे. नाही तर आपल्याच बाईकला आग लागेल. पण बाईक जबर चालते यार, गेममध्ये मजा तर येते लई. लास्टपर्यंत बघा आणखी मजा येणार आहे. स्टंट पण खतरनाक भारी असतं. बाईकला ग्रीप आहे यार, पण स्लिप ते काहीच मारत नाही. टर्न पण मारताना बघा आता
You like that? Yeah?
एकदम जबर यार बाईक, ग्रीप खतरनाक आहे.
You son of a bitch!
आता बूस्ट मारायला लागेल वाटतं आपल्याला.
You hit him.
Yeah.
अरे त्या पाटीला दडवून लाव.
Whoa, hold up, hold up! He laid his bike down.
हा कुठं गेला यार, हा लिओन कुठे गेला? हा लिओन नाही दिसत यार मला.
लिओन गेला कुठे यार? अरे तो गोळ्या चालवतो यार. अरे यार आपल्या गाडीच्या टाकीलाच गोळी मारली यार, पेट्रोल सगळं खाली पडतंय.
Right behind you.
तो पळायला वाटतं, लवकर त्याच्या मागे जायला लागेल आपल्याला. लिओनला पकडणं आहे आपल्याला काही बी करून. त्याला विचारू नेमकं कावर मारलं ते, बघू काही सांगितलं तर त्याने, नाही तर त्याला मारणार तर आहेच आपण.
He went that way.
चला आता त्याच्या मागे जाऊ लवकर आपण. पुढं पळायला वाटतं तो. हे काय यार,
Where the hell's he going? There isn't shit out here but a bunch of freaks.
काहीतरी माहिती आली ती, मी काही वाचली नाही. तर पुढं जाऊ आपण लवकर आता.
Well, maybe I was wrong about him having to deal with Copeland.
No, Leon's been fencing shit to Copeland for a long time.
मी जास्त काही वाचत नाही, जास्त Timepass होऊन जाईल ना आपला.
Finally caught up with him.
डायरेक्ट लिओनला पकडू आपण, मेन माणसाला धरू आपण.
Hey, hey, wait, wait. Hold up, hold up.
तो दिसतच नाही यार, तो गेला कुठे नेमकं?
All right, let me see.
त्याचे फुटप्रिंट पाहतोय वाटतं यार.
Wait, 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 here. Down this way.
रक्त ते काहीतरी पडलं वाटतं त्याचं, त्याला गोळी लागली वाटतं.
Tracks are fresh. So where the hell did you learn to track shit anyway?
Used to go elk hunting with my old man when I was a kid.
इकडं पुढंच गेलाय वाटतं तो.
Ended up tracking shit for miles.
पुढं पुढं जात राहू आपण यार. इथून तर दिसत नाही यार तो. मॅपमध्ये तर शो करत आहे, मॅपद्वारे पण जाऊ शकतो आपण, तसं काही नाही. या ठिकाणी असू शकतो यार तो. अरे त्यांनी तर आपल्यालाच गोळी मारली यार. थोडी एच पी डाऊन झाली फक्त, आपल्याला जास्त काही लागलं नाही. कव्हरमध्ये राहू. त्याच्या गोळ्या संपल्या यार बंदुकीच्या, लवकर जायला लागेल आपल्याला त्याच्यामागे. लागली वाटतं त्याला गोळी. नाही यार पकडला नाही, पळाला तो पुढे.
You okay, brother?
वापस त्याच्या पाठीमागं जाऊ आपण.
Yeah, yeah, yeah. Just a graze.
पाठलाग करायला लागेल आपल्याला त्याचा आता.
Son of a bitch can't aim worth a damn.
बघू भेटतो का नाही ते कळेलच.
Son of a bitch.
I'm fine, Boozer.
अरे जोरात तर पळा यार, हे किती हळू पळता यार.
He must be heading down there toward the falls.
He's losing a lot of blood.
इकडं गेला वाटतं साईडला तो.
He's not getting far. Come on.
नाही यार इकडंच गेलाय, समोरच गेलाय तो पळ. तो दिसतोय, त्याला उतरायला जागाच नाही राहिली.
Search him.
आता बघू काय म्हणतो ते, काही ना काही कळेल यार. त्याच्याकडनं चेक तर केलं यार, काहीच नाही त्याच्याकडे तर, Gun बिन तर काही नाही.
Bleeding out. Well, that's a hell of a way to go. It's slow. A lot of pain, but I suppose you'd know all about that. Right, Leon?
She was still breathing when we found her, you piece of shit. I wasn't gonna waste a bullet, not on her.
याला भीती दाखवू आपण, झॉम्बीकडे सोडून द्यायची.
Oh, hold on for a second. Hold on for a second now.
झॉम्बीचा आवाज ऐकून नक्की काही ना काही सांगू शकतो तो आपल्याला.
Where's the stash, Leon?
बघू काय सांगतो ते.
If you tell us, well, unlike you, I can promise you we'll make it quick. Don't look like you'd be suffering for too long.
हे म्हणता आम्ही तुला लवकर मारू किंवा सोडून देऊ, तू सांग ते काय.
Leon, you got a little problem here. See, they can smell your blood from all the way down there.
ते रक्ताच्या वासाने झॉम्बी इकडे येऊ राहिले वाटतं.
What do you suppose that feels like? Huh?
आवाज येतोय बघा झॉम्बीचा.
Torn apart?
बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही आवाज ऐकू शकता यार,
Alive?
Guess who's gonna find out?
झॉम्बींचा आवाज येतोय खूप.
Fuck you.
कधी पण येऊ शकता यार
Goodbye, Leon.
No, wait.
झॉम्बी.
All right, all right, no, no. <laughs> I got it right here.
तो म्हणतो थांबा थांबा, काहीतरी मॅप दिला यार त्याने.
Take
Where?
In the cemetery.
या मॅपमध्ये काय
It's in the old cemetery.
Old cemetery.
Thank you.
No, you said.
काहीतरी लोकेशन दिलं यार त्या मॅपमध्ये, त्या ठिकाणी जाऊन पाहायला लागेल आपल्याला नेमकं आहे काय तिथं.
Do it. Don't leave me out here, man. Do it. Do it!
तो म्हणतोय की मारून टाका मला, झॉम्बींकडे सोडू नका, कारण की झोंबी त्याला फाडून का दिला यार.
You goddamn liar! Do it.
तो गोळी मारायला लावतो. जाऊ द्या, लास्टची इच्छा आहे त्याची पूर्ण करून देऊ आपण. मारून दिली गोळी. चला आता इथून निघू यार, आपल्यावरच झोंबी नाही तर हमला करते. झोंबी पण किती मारणार, ॲमो संपतील ना आपल्या गणांच्या.
Tuck's gonna need something for the bounty.
अरे कॅप का बरं दिली यार, कॅप उचलून घेतली त्याची,
You did the right thing, bro. We don't want to leave anyone to the freaks.
काही कामात येणार असेल पुढं. लवकर जाऊ आपण इथून आता.
Not even a piece of shit like Leon.
झोंबी यायच्या आधी आपल्याला पळायला लागेल. आवाज तर खूप येतोय झॉम्बींचा. एवढे ॲमो बी नाही आपल्याकडं. आणि आपली बाईक चालू होते का नाही ते अवघड आहे, कारण की त्याने लिओननी गोळी चालवून आपली बाईक तर खराबच केली.
Hey, hold up.
या ठिकाणी काहीतरी आहे यार, bottle वाटतं ते उचलून घेऊ.
I want to search this camp, see if I can't find something to fix up this scratch.
आणि हे काय आहे, हे कापड आहे काहीतरी, हे पण उचलून घेऊ.
Can use this.
काही ना काही कामात येईल आपल्याला. एक क्यू दाबून काय करायचं यार, बँडेज मारायची, एच पी फुल करायची वाटतं आपल्याला.
No, I just gotta put them together and there.
बनवली यार बँडेज तर, आणि झाले एच पी तर फुल झाले आपल्याला.
Yeah, that ought to do it. Guess I won't be losing the arm anytime soon.
आता पुढं जाऊ आपण लवकर, आपल्या गाड्यांकडे जायला लागेल आपल्याला.
Thought we were going hunting tonight. Take some bounties into Tucker.
स्पीडमध्ये पळत जाऊ आता, स्प्रिंट मार.
Well, not if it's pissing down rain.
Nah, man, we need the camp credits. Gotta stock up on supplies.
Yeah, okay. I don't want to be out all night, though.
आलो यार बाईक जवळ आपण.
I'm gonna see if there's anything we can salvage on Leon's bike.
अरे यार आपली बाईक मला नाही वाटत यार चालू होणार आहे म्हणून.
No. God damn it.
What?
सगळं पेट्रोल गळतंय तिच्यातनं.
Son of a bitch.
ते बघा टंकीच फुटले यार तिची.
Guessing it's the fuel line unless you just piss yourself.
It's the fuel pump. Leon. Yeah, shot out my damn fuel pump.
इथं बरं झालं फुटली नाही गाडी, नंतर येऊन आपण नीट करू शकतो.
Can we get anything off Leon's bike?
Nah, it's done.
त्याची पण गाडी खराब झाली यार, त्याची पण नाही नेऊ शकत.
Look, let's just go back to O'Leary Mountain. We'll head out in the morning, find some parts, and come back and get your bike.
आता एकाच गाडीवर दोघांना जाणं आहे आपल्याला. ही गाडी आपण साईडला लावून देऊ यार. साईडला पण यार कोणी न्यायला नको. हे पोस्टर लक्षात ठेवायला लागेल आपल्याला.
No. I think I got a better idea. Why don't we just get it while we're out here?
या पोस्टरजवळ येऊन आपल्याला गाडी नेणार नंतर.
What? Well,
तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगून मला लक्षात आणून द्या पुढच्या व्हिडिओमध्ये की आपली गाडी इथून न्यायची म्हणून.
Crazy Willie's isn't far from here. Let's just head over there.
What are you thinking?
We were going out hunting tonight anyway.
हे पानांनी झाकून देऊ आपण. झाडांच्या ज्या फाट्या परे पडलेल्या आहे ना इथं, त्याने आपण गाडी तर झाकून दिली साईडला,
Crazy Willie's as good a place as any.
Yeah, okay.
म्हणजे दिसणार नाही यार कोणाला. आता इथून पुढे जाऊ आपण.
दोघं सोबतच जातो आता.
Hey, what did Leon give you?
ये दोस्ती हम नहीं तोडेंगे तोडेंगे हम मगर तेरा साथ ना
Map of some kind. Once we get my bike back, let's head up to the cemetery, look around.
Yeah.
छोडेंगे.
Okay.
आवाज नसेल चांगला, म्हणायचा प्रयत्न केला फक्त. कमेंट करून सांगा गाणं कसं वाटलं ते.
So tomorrow, get the drugs, take 'em to Tucker, collect on Leon's bounty.
एवढा काय आवाज चांगला नाही माझा, फक्त प्रयत्न करतो हळूहळू.
Then I say we head north.
चला आता इथून जाऊ आपण city area.
You think shit's any different up north?
road तर बंद होता तिकडून, इकडून शॉर्टकट मारला आपण जंगलातनं.
Don't matter, I think it'd do us good. Get the hell away from here.
फक्त प्राणी आणि झॉम्बी नको भेटायला. झॉम्बी तर इकडं काही दिसत नाही यार एवढे, पण आउटसाईड एरियाला आहे थोडं. सिटी एरियात जेव्हा जाऊ ना तेव्हा झॉम्बी दिसतील माझ्यामध्ये. आणि आपण गाडी पळवतोय ना, गाडीच्या मागं तर झॉम्बी नाही
Hold on, something's blocking the road.
Careful.
लागणार.
I saw a setup like this a couple days ago.
ते रोड कोणी बंद केला यार इथं?
A bunch of rippers blocked the road with an old truck.
इथं काहीतरी वाटतंय मला यार, वेगळंच काहीतरी वाटतंय.
Come on, help me move it.
कोणीतरी असू पण शकतं, काही सांगता येत नाही. जाऊ आपण ती गाडी ढकलू आता, लवकर जायला लागेल यार. तर गाडी तर ढकल यार, उभाच होता यार हा. गाडी ढकलायला लागेल.
Ready?
ई दाबून ई की ई की Press करायची वाटतं आपल्याला.
Push!
मागं ढकलायची गाडी गेली यार, मागं मागं गेली. काही नाही, रस्ता तर होऊन जाईल आपल्याला जाण्यासाठी आता. पण लावली कोणी यार ते सम. अरे मागून कोण आलं यार, डायरेक्ट मारायला लागले यार. हे तीन तीन चार चार जण आहे यार. थांबा याला दाखवतो आता. एक तर गेला नाही यार, गेला गेला, याला तर संपवलं यार. हा कोण आला यार, डायरेक्ट कुऱ्हाड घेऊन आला आपल्या अंगावर. हा दुसरा पण आला यार. वाचलो वाचलो यार, आपण उडी मारली म्हणून वाचलो. याच्या तर डायरेक्ट मानीतच खुपसलो. हा पण गेला. दोघांना संपवलो, दोघांना यार, तिघांना संपलो संपवलो आपण.
Come on.
नाही आपल्या मित्राने फक्त एकाला संपवलं यार.
We're almost there.
त्याला वाटत असेल यार दिसायला एवढा असं दिसतो. तीन जण संपवले आपण. बघू आता पुढे काय होतं यार. पुढं पण पुढं पण खूप डेंजर राहणार वाटतं. कोणी ना कोणी भेटूच राहिलं आपल्याला रोडामध्ये. एका जो लिओन मारला होता आपण त्याच्या गँगमधले वाटतं मला पण. यांची काहीतरी गँग आहे वाटतं. आपल्याला त्यांच्यापासून वाचून राहणं आहे. आपली पण गँग बनवा यार, पण आपल्याला कोणी भेटलं नाही आणखी.
Huh?
बघू पुढं तर बघू आपण, कोणी ना कोणी जोडेलच
Coming up on the old Nero checkpoint.
We're almost there.
आपल्याला. आता ही कोणती यार, इथं टनल आहे यार मोठी. या टनलमध्ये आपल्याला अवघड वाटतं जाणं.
Shit, how you want to do this?
सगळ्या गाड्या पण लागल्या आणि गाड्यांच्या मागे कोण असेल आणि कोण नाही काहीच माहिती नाही.
Loan me your shotgun. I'll walk point.
झॉम्बी पण असू शकता आणि ते गँगवाले पण. इथून जपून जाणं आहे आपल्याला. शॉर्टगन दिली यार आपल्या मित्राने आपल्या हातात पुढं जाण्यासाठी आपल्याला.
Looks like that checkpoint had him backed up pretty good.
तर हळूहळू पुढं जाऊ आपण.
Yeah, a lot of good it did 'em. Hell, I'd rather be buried back with the goddamn pioneers.
Yeah.
Light मी पण चालू केले, गनला लाईट आहे आपल्या.
Shit. Look at them all. Bunch of goddamn dumbasses, the lot of them.
ही डिक्की खोलून बघूया, डिक्कीत काय नेमकं.
What are they thinking, hey, Mister Fed, can we sit here and wait till the goddamn horde comes through and just kills us all?
इथं की येते ना आपल्याला press करण्यासाठी.
Bad way to go out, trapped in a shithole like this.
डिक्कीत खोलून बघू काय.
अरे काहीच नाही भेटलं यार, काहीतरी कापड का काय भेटलं, काही ना काही कामात येत असेल ते बँडेजसाठी किंवा एच पी फुल करण्यासाठी. पुढं जाऊन बघू यार. पुढं तर कोणीच दिसत नाही यार, रस्ता तर साफ दिसतो, पूर्ण मोकळा दिसतो रस्ता. इथं काहीतरी वेगळाच वास येतो यार, घाण.
You smell that?
Oh, Jesus.
इथं झॉम्बी असं वाटतंय मला यार.
There. Come on, let's go.
हे बघ किती घाण आहे त्या ठिकाणी टनलमध्ये.
Hey, hold up. How many Molotovs you got left back here?
I hit it on the way back.
अरे हा काय करतो आता?
Leave it.
Yeah.
हा जाळतोय वाटतं ते सगळं.
Leaving my ass.
Son of a bitch.
झॉम्बी पण येऊ शकता यार बाहेर तिथून, कारण की जाळाला खूप घाबरता झॉम्बी.
You're hoping someone's home.
याने काहीतरी पेटवलं यार, फेकली ती बॉटल. जाळ तर पूर्ण लागला यार. आता झॉम्बींचा आवाज येतोय बा ओरडण्याचा.
Sounds like you got your wish.
झॉम्बी येतील बाहेर आता यार, खतरनाकच आहे एकदम. एक आला झॉम्बी, तो पण गेला यार. शॉर्ट गन आहे यार, काय टिकणार आहे ते पण दोनच जण आले. अरे हा काय करतो यार, शॉर्टगनने direct डोकंच फोडतोय त्याचं.
Hey, Deke, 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 bro, bro.
त्याचा मित्र आला सांगायला,
I think it's dead.
तो मेला यार. नेमका राग कशाचा काहीच समजत नाही यार.
You're gonna break my shotgun.
माझ्या मते त्याची बायको तिकडे आहे, याला माहिती नाही त्याची बायको कुठे आहे नेमकी, म्हणून याच्या डोक्यात राग आहे.
Okay.
याला तिला भेटायचंय, नेमकं भेटता येत नाही, कोणी ना कोणी अडवतं यार. हे जाणार कसे काही माहिती नाही.
You're going up there again.
address तर आहे यांच्याकडे, हळूहळू जातील वाटतं.
What are you talking about? Goddamn refugee camp. You only act like this when you're thinking about going up there.
दोन वर्ष झाले यांना, आणखी ती भेटलीच नाही, म्हणून तो
Act like what?
It's not your fault that she's dead.
डोक्यात राग असेल याच्या. आता सगळीकडे लक्ष देणं आहे
Drop it.
If you'd gotten on that chopper with Sarah, all that would have changed is you'd be dead too.
आपल्याला यार. झॉम्बी कुठं बनवू शकतो? हे गाडीचं लाईट का बरं चमकते?
Oh, just drop it.
काहीतरी इश्यू आहे तिथं, काही ना काही असू शकतं. अरे इथं पण झॉम्बी यार, तीन तीन झॉम्बी यार, लयच खतरनाक आहे यार. हा एक आला, अबे अबे धरला यार आपल्याला त्यांनी, सोडवायला लागेल. मारलं त्याला, शॉटगन मारू, पायच गेला यार त्याचा. एकाच गोळीत काम झालं.
At last.
शॉटगन आहे आपल्याकडं म्हणून वाचतो आपण, नाही तर गे. चला यार, आपल्याला आता हॉर्न बंद करायला लागेल. हॉर्नमुळे ना आणखी झॉम्बी येऊ शकता यार या आवाजामुळे. या गाड्यांना धक्का नाही लावायला लागणार आपल्याला. काही गाड्यांना धक्का पण लागला का त्याचे हॉर्न वाजता यार, ते हॉर्न देखील आपल्याला बंद करायला लागतील लवकर. पुढं जाऊन पाहूया, पुढं तर
You're not getting your bike through there.
Try that service tunnel.
जागाच दिसत नाही यार.
See if you can clear us a path from the other side.
माझ्या मते ती गाडी आपल्याला मागे ढकलणार.
I got it. Just keep your headlight pointed that way.
आणि पोलिसांची कोणती बी व्हॅन राहिली, प्रत्येक व्हॅनमध्ये आपल्याला ॲमो भेटतील मागच्या साईडला, म्हणून पोलिसांची गाडी दिसली का ॲमो घेऊन घेत जाऊ आपण. इकडं बघू काय काय भेटतं ते. चला आता इथून पुढे जाऊ आपण हळूहळू. अरे यार, त्या कुत्र्या जो गेला असता ना माझा, अचानक येतं का रे कुणी अंगावर असं यार, जो गेला असता यार माझा रिअलमध्ये. अरे धडधड वाढले यार माझ्या छातीत पूर्ण.
अरे हॉरर मूवी मूवी पाहून सुद्धा एवढं मी घाबरलो नव्हतो नव्हतो ते अचानक आल्यावर एवढं घाबरलो मी. चला आता पुढं जाऊया. लय डेंजर घाबरलो मी, आवाज पण नव्हता निघाला माझा, आवाज पण बारीक झाला आता बघा माझा. लय डेंजर घाबरलो मी यार. गाडीला मागं ढकलू आता आणि जाऊ पुढं. आता लक्ष ठेवायला लागेल. घरात असं ओरडलो ना घरचे म्हणतील येडं लागलं.
Damn alarm.
चला आता, अरे वापस झॉम्बी आले. अरे गाडीच्या आवाजामुळे यार, गाडी मागे टच केली ना आपण, त्याच्यामुळे हे आवाज पण बंद करायला लागेल.
I didn't plan on this, goddammit!
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंटमध्ये सांगा नवीन गेम प्ले कोणता आणायचा ते. नवीन गेम प्ले आणत राहू आपण असेच. तर व्हिडिओ इथंच थांबू, पुढचे झॉम्बी तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता एवढं एक हॉर्न बंद करू आणि व्हिडिओ इथं स्टॉप करू.
Heard enough out of you.
चला भेटूया आता पुढच्या भागात. असा सपोर्ट राहू द्या M I D C gamer.